अच्छा, त्या तिथल्या स्थानिक एका प्रतिक्रियेच्या नंतर पुढचा जो मुद्दा येतो तो असा की तुम्ही आता जिंकलेला आहात, आता गणेश नाईकांचा राग विधानसभेला शांत करण्याची जबाबदारी कोणाची आहे?
हे बघा हे बघा गणेश नाईक साहेबांचं तुम्ही जर म्हणाल तर गणेश नाईक असतील, संजू नाईक असतील, संजीव नाईक माझ्यासोबत भारतीय विद्यार्थी सेनेत काम करत असताना मी जिल्हा प्रमुख आणि ठाणे ठाणे जिल्हा चिटणीस म्हणून काम केलेलं आहे.
एकनाथ शिंदेंनीच घ्यायची का?
नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली मी शिवसेनेत असताना काम करायचो. नाईक साहेबांचा कधीही तशा पद्धतीचा राग नव्हता. इच्छुक कोण नसतं, तसं संजू नाईक पण इच्छुक होते. तिकीट नाही मिळाली, शिवसेनेला मिळाली, कोणालाही, मला जर तिकीट मिळाली नसती मला सुद्धा राग आला असता, एक दिवस मलाही राग आला असता, मीही व्यक्त होऊ शकतो. माझे जे काही फॉलोअर्स आहेत, मला जी मानणारे कार्यकर्ते पदाधिकारी, त्यांनाही राग आला असता. तसा तो राग त्यांनी व्यक्त केला. परंतु ज्या दिवशीपासून मी अर्ज भरला, माझा अर्ज भरण्याकरता गणेश नाईक साहेब, संजीव नाईक, संदीप नाईक, सागर नाईक स्वतः हजर होते.
जी
आणि आजही मी सांगतो, वय वर्ष मला तरी वाटतं साहेबांचं सत्तर एक वर्षाच्या पुढे आहेत, परंतु पाच पाच सहा सहा तास गणेश नाईक साहेब माझ्याबरोबर रथात असायचे, भर उन्हात असायचे, माझ्या सोबत होते. पूर्ण नाईक फॅमिलीने माझ्या पाठीशी ते राहिलेले आहेत. त्यामुळे जे काही चुकीच्या पद्धतीने जे काही कोणी चर्चा करतायत त्या त्या योग्य नाही आहेत.
ठीक.
सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षातील सर्व नेत्यांनी माझ्यासाठी काम केलेलं आहे.